सध्याच्या घडीला अभिनेत्री जुई गडकरी टेलिव्हिजन विश्वातील सर्वात लोकप्रिय चेहऱ्यांपैकी एक आहे. ती ठरलं तर मग मालिकेतून सायली सुभेदार या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. स्टार प्रवाह वाहिनीवरील या मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांची आवडती असून ही मालिका दीर्घकाळापासून टी आर पीच्या शर्यतीत अव्वलस्थानी आहे. लोकप्रियतेच्या शिखरावर असणाऱ्या जुईचे असंख्य चाहते आहेत. तिचे विविध फॅन फॉलोअर्स आहेत, ज्याद्वारे तिच्याबद्दल पोस्ट शेअर केली जातात, तिला शुभेच्छा दिल्या जातात. काही चाहते तिला भेटवस्तू पाठवतात, तर काही जण अनपेक्षित कृतीतून तिच्याबद्दल प्रेम व्यक्त करतात. जुईने अशाच एका चाहत्याचा व्हिडिओ तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केला आहे. गेल्या आठवड्यात आठ जुलै रोजी जुईचा वाढदिवस होता. यावर्षी जुईने छत्तीसावा वाढदिवस साजरा केला. त्या निमित्ताने तिच्यावर शुभेच्छांचा अक्षरशः वर्षाव झाला होता. सहकारासह चाहत्यांनी दिलेल्या शुभेच्छांची पोस्ट जुईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली होती. जुईने नुकताच एक व्हिडिओ इंस्टाग्राम स्टोरीमध्ये शेअर केला आहे. हा व्हिडिओ देखील तिचा वाढदिवस सेलिब्रेशनचा आहे. एका चाहत्यांनी अत्यंत हटके स्टाईलने तिला शुभेच्छा दिलेल्या पाहायला मिळत आहे. अक्षय शहापूरकर ऑफिशियल या इंस्टाग्राम प्रोफाईलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या चाहत्याने जुईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत रांगोळीतून तिचे चित्र रेखाटले आहे. जुईच्या एका जुन्या फोटोवरून तिची प्रतिमा एका चाहत्याने रांगोळीतून रेखाटलेली पाहायला मिळत आहे. काही क्षणासाठी फोटो कोणता आणि रांगोळी कोणती असा भास व्हावा इतकी हुबेहूब रांगोळी या कलाकाराने रेखाटली आहे. सर्वांची लाडकी जुई गडकरी हिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं म्हणत त्याने हा व्हिडिओ शेअर केला आहे. जुईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये अक्षय शहापूरकर या युजरचा व्हिडिओ शेअर केला आहे. तिने व्हिडिओ शेअर करत असं लिहिलं आहे की हे खूप सुंदर आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला असून रांगोळी रेखाटणाऱ्या जुईच्या चाहत्याचे खूप कौतुक होत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.